श्री स्वामी समर्थ. ज्या व्यक्तीच्या जीवनात केस येतो काय असतील त्यामागचे संकेत? आपण पोट भरण्यासाठी काम करत असतो, दिवसरात्र काबाड कष्ट करून पैसा कमवतो आणि ही सगळी मेहनत फक्त आणि फक्त चार घास समाधानाचे मिळावे याकरिता आपण करत असतो. कधी कधी आपण जेवायला बसतो तेव्हा ताटामध्ये केस पडतो, मग तो केस आपण ताटातून काढून टाकतो किंवा ते ताट बाजूला काढून दुसरे ताट जेवायला घेतो किंवा कधी कधी ते जेवण फेकून देतो. आपण म्हणतो की घरात केस विंचरल्यामुळे जेवणात केस आला, पण जर नेहमी नेहमी एकाच व्यक्तीच्या जेवणामध्ये केस पाहायला मिळतो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये केस पाहायला मिळत नाही. अनेक वेळा आपल्या मनात याबद्दल प्रश्नसुद्धा निर्माण होत असतात किंवा नेमका कोणता संकेत असेल तर ज्या व्यक्तीच्या ताटामध्ये वारंवार केस सापडतो अशी व्यक्ती भविष्यात आजारी पडणार आहे असा त्याचा अर्थ असतो. जर ताटामध्ये केस आल्यास त्यांच्या आरोग्यामध्ये बिघाड होणार आहे हे नक्की. अनेकदा अनेक कारणामुळे जेवण अशुद्ध होते. जेवण करत असताना या ताटाला जर एखाद्या व्यक्तीचा पाय लागला तर दरिद्री आणणारे संकेत ठरते. असे भोजन कधीही ग्रहण करू नये. ताटाला नमस्कार करावा. पाय लागलेले जेवण खाल्ल्याने आपल्या जीवनामध्ये दरिद्री गरिबी येते. जर जेवण करत असताना आपल्या ताटाला कोणीतरी ओलांडून गेल्यास ते जेवणसुद्धा चांगले नसते, असे शुभ अशुद्ध मानले जाते. यामुळे आपले मन अशांत राहते. जर पत्नी व पती एकाच ताटामध्ये जेवण करत असतील तर ते जेवण मद्यप्रमाणे असते असे मानले जाते. त्या व्यक्तीच्या ताटामध्ये येतो केस त्याच्या आरोग्यावर दुष्परिणाम घडून येतात. जर जेवण करताना अचानक केसांचा गुच्छ व्यक्तीच्या ताटामध्ये आल्यास त्या व्यक्तीवर खूप मोठे संकट येणार आहे असे मानले जाते. ही खूप मोठी धोक्याची सूचना मानली जाते. जर मुलगी अविवाहित आहे तोपर्यंत मुलीने वडिलांच्या ताटामध्ये जेवायला पाहिजे. यामुळे वडिलांचे कधीही अकाली मृत्यू होत नाही. वडिलांच्या ताटामध्ये जेवण करणे यामुळे वडिलांचे अकाली मृत्यूपासून संरक्षण होते. म्हणून मुलीने वडिलांच्या ताटात जेवण करणे शुभ मानले गेले आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच असेच माहिती पुढे ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.